रोजच आपण कसं कडधान्याच्या भाज्या वगैरे खाऊन कंटाळा येतो ना, एक दिवस तुम्ही हा असा कुळदाच्या पिठाचा झुणका तुम्ही नक्की बनवा. म्हणजे एक दिवस असा नक्की बेत बनवा तुम्ही, गरम गरम भाकरी आणि हा कुळदाचा झुणका,
एक ऐवजी दोन भाकऱ्या खाल.
भाकऱ्या खाल. आमच्या कोकणी पद्धतीने मी तुम्हाला हा झुणका बनवून दाखवलाय, असाच्या असा तुम्ही नक्की करून बघा, अगदी चविष्ट. गरमागरम झुणका भाकरी या खायला. नमस्कार, आज मी तुम्हाला कुळदाच्या पिठापासून झुणका बनवून दाखवणार आहे. रोजच आपण कसं बेसनाचा झुणका खातो, पण आज हे तुम्हाला मी कुळदाच्या पिठापासून झुणका करून दाखवणार आहे. म्हणजे तुम्हाला कुळदाचं पीठ पण तयार करून आम्ही दाखवलेलं आहे बघा, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि तसं घरी तुम्ही पीठ नक्की बनवा, कारण दुकानचं पीठ आणू नका, घरच्या घरी हे पीठ चविष्ट आणि रुचकर पण लागतं. काय हवे आणि सुगंध पण भारी, म्हणजे घरी तुम्ही बनवा हे कुळदाचं पीठ.
आणि सुगंध पण मस्त येतो.
कुळदाच्या झुणक्यासाठी साहित्य बघा, हे मी कुळीथ पीठ घेतलंय बघा, घरी मी बनवलेलं आहे आणि कलर पण बघा आणि सुगंध पण भारी. असं हे कुळदाचं पीठ तुम्हाला किती झुणका बनवायचा आहे ना, आपल्याकडे किती माणसं आहेत त्या अंदाजानुसार आपण कुळीथ पीठ घ्यायचं. मी इथे एक वाटी कुळीथ पीठ घेतलंय बघा. चार पाच पाकळ्या अशा लसूण ना चेचून घ्यायच्या अशा, म्हणजे कसं प्रत्येकांना सगळ्यांना यायला पाहिजे, काय हवे हां.
आणि चव पण चांगली लागते.
आणि कांदा बघा चौकोनी असा बारीक कापून घ्यायचा. टोमॅटो घेतलाय, गरम मसाला, हळद आणि घरगुती लाल मसाला, कोथिंबीर, ओली मिरची, मीठ, तेल आणि थोडंसं आपल्याला पाणी लागणार आहे. एवढंच साहित्य आहे बघा, घरगुती साहित्यात अगदी चविष्ट तुम्हाला मी झुणका बनवून दाखवते. चूल पण पेटवली आहे बघा, कढई ठेवली आहे तापत. आणि मिरची पण आपल्याला कसं माहिती आहे, मिरची एकदम बारीक कापायची, मध्ये कापलात ना, मध्ये चिरून नंतर बारीक कापलात ना तरी पण चालेल, अगदी भाकरीबरोबर घासाबरोबर खायला चांगली लागते. कढई तापली आहे बघा, आता आपण तेल ओतायचं आहे. तेल तापलंय, आता आपण ह्याच्यात लसूण टाकायची आणि नंतर कांदा टाकायचा बघा. आणि हा कांदा आपल्याला फक्त नरम करायचा आहे, नरम करून घ्यायचा फक्त. कांदा नरम झाला ना की आता आपण ह्याच्यात मिरची टाकायची आहे बघा. आधी का नाही मी मिरची टाकली माहिती आहे, नाही तर मिरची ना जास्त अशी करपल्यासारखी दिसते झुणक्यात.
हा, म्हणून तेलात नाही टाकायची, वरतून जरा कांद्यात टाकायची.
हा, कांद्यात टाकायची, दिसते पण चांगली आणि खायला पण चांगली. कांदा बघा थोडा नरम झाला की आता आपल्याला ह्याच्यात टोमॅटो टाकायचं. टोमॅटो का टाकायचं माहिती आहे, म्हणजे झुणका राहिला ना थोडा वेळ जरा राहिला ना की कडक होत नाही, नरम राहतो मग चांगला.
हा, टोमॅटोमुळे त्याला मऊपणा येतो.
हा, आणि या झुणक्यात कसं माहिती आहे, पिठापेक्षा आपल्याला कांदा जरा जास्त टाकायचा आहे, म्हणजे कसं झुणका खायला चांगला लागतो, मग पीठ पीठ नुसतं लागत नाही. हा बघा कांदा टोमॅटो असा नरम झाला ना की आता आपल्याला आग कमी करायची आहे. तुम्ही पण गॅस कमी करा, कारण का हा झुणका आपल्याला वाफेवरच शिजवून घ्यायचा आहे. आता आपल्यातला ह्याच्यात मसाले टाकायचे आहे. थोडासा टाकायचा गरम मसाला नावाला अगदी, हळद, घरगुती लाल मसाला आणि हे मसाले असे चांगले परतून घ्यायचे, आग कमीच करायची. हे बघा मसाले परतून झाले. आता आपल्याला ह्याच्यात हे कुळथाचं पीठ टाकायचं आहे आणि पीठ आता हे चांगलं असं परतून घ्यायचं. परतायला आपल्याला कावीळताच असा घ्यायचा आहे. कावीळत्यान कसं पीठ चांगलं परत परततं असं कांदा वगैरे परतायची काय वस्तू असेल ना तर हे कावीळताच घ्यायचा, चमच्यान कसं तेवढं होत नाही काय बे.
होय, ढवळता येत नाही जरा.
हां, आणि हे पीठ आहे ना आपल्याला हे कांद्यात वगैरे असं चांगलं भाजून घ्यायचं. हे बघा चांगलं परतून घेतलं ना की खमंगपणा त्या पिठाचा सुटतो ना, अगदी भारी चव पण लागते मग.
मस्त लागते आणि वास एकदम भारी येतो.
हां हां, असं असं भाजून घ्यायचं. हे बघा परतून घ्यायचं चांगलं. दोन मिनटं पीठ हे चांगलं असं भाजून घेतलंय. बघा कसं झालंय, अगदी सरसरीत झालंय ना हे बघा. आता आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं ह्याच्यात आणि मीठ टाकल्यावर पण आपल्याला असं परतवायचं आहे चांगलं जरा. आता आपल्याला ह्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे पाण्याचा हपका मारायचा थोडा. हे बघा असं असं पाणी टाकलं की परत एकदा असं परतून घ्यायचं चांगलं. हा बघा
हे बघा, झुणका थोडासा ओला होईपर्यंत पाणी ओतायचं, जास्त नाही ओतायचंय.
हां असं
जास्त पाणी ओतलात ना तर ते पाणी आई परत आटवायला लागेल ना.
हां, आणि चिकट होईल मग जास्त असं.
होय.
आणि आता आपल्याला ह्याच्यात कोथिंबीर टाकायची आहे, बारीक चिरून अशी कोथिंबीर टाकायची.
कोथिंबीर फक्त विसरू नका टाकाचा, स्वाद खूप छान येतो.
हां, किती भारी दिसतंय बघा. अगदी भाकरी बरोबर, चपाती बरोबर. मिठाचं प्रमाण फक्त तुम्ही बरोबर ठेवा. हां
होय, आणि भाकरी बरोबर म्हटलं ना, तांदळाच्या भाकरी बरोबर तुम्ही खाऊनच बघा झुणका मस्त लागतो.
हां, असं हे बघा असं सैल करायचं जरा असं. गॅस पूर्ण कमी करायचा. मी बघा चूल पूर्ण कमी केली आहे. आणि झाकण ठेवायचं आहे आणि एक वाफ द्यायची फक्त.
आमच्या कोकणी पद्धतीने मी तुम्हाला हा झुणका बनवून दाखवलाय. असाच्या असा तुम्ही नक्की करून बघा, अगदी चविष्ट.
म्हणजे तुम्ही एक ऐवजी दोन भाकऱ्या खाल, इतका भारी लागतो हा चवीला.
हा बघा कसा झालाय. सगळी कोथिंबीरीची, मिरची, टोमॅटो, सगळे मसाल्याची चव अगदी पिठात उतरली आहे. काय बे, अगदी भारी झालाय हा.
होय.
असा ओलसरच बनवा. बघा खाण्यासाठी तयार आहे कुळदाच्या पिठाचा झुणका. बघा गरमागरम झुणका भाकरी या खायला. आणि कुळदाचं पिठलं पण तुम्हाला मी करून दाखवलेलं आहे, पीठ करून दाखवलंच आहे, पिठलं पण करून दाखवलंय आणि हा कुळदाचा झुणका पण तुम्हाला करून दाखवलाय. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.